नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी खळबळजनक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. शिक्षकांच्या हप्तेखोरीची होणार चौकशी. या संदर्भामध्ये सकाळ डिजिटल टीमने अशा प्रकारचे वृत्त प्रसिद्ध केले. हप्तेखोरीची तत्काळ चौकशी करा, प्राथमिक शिक्षण विभागाच्या गट शिक्षकाने फर्मान काढले. याचे स्पष्टीकरण आपण या बातमीतून करणार आहे. स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. करिता Active Education YouTube channel आपणासाठी व्हिडिओ सादर करत आहे. तर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकाकडून कोण पैसे गोळा करीत आहेत याची चौकशी करून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला अहवाल सादर करा. पगार बिल काढण्याची जबाबदारी मुख्याध्यापकाची आहे, त्यांनी इतरावर ही जबाबदारी ढकलू नये असे फरमान शिक्षण अधिकारी भास्कर पाटील यांनी काढले आहेत. दैनिक सकाळने पगारासाठी गुरुजी देतात हप्ता या टायटल खाली शीर्षकाखाली सोळा मार्च रोजी वृत्त प्रसिद्ध करून जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकाची व्यथा मांडली. जिल्ह्यातील शैक्षणिक वर्तुळात या वृत्ताने खळबळ उडाली गेली. गेल्या दहा वर्षापासून सुरू असलेल्या ऐच्छिक वर्गणीला आता हप्त्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. ही वस्तुस्थिती मांडून सकाळने गुरुजीच्या भावना प्रशासनापर्यंत पोहोचवल्या. त्याबद्दल अनेकांनी फोन करून तसेच लेखी भावना कळूनही धन्यवाद दिले. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने या वृत्तीची दखल घेतली असून त्याबाबत जिल्ह्यातील पंचायत समिती स्तरावरील गट शिक्षणाधिकाऱ्यांना चौकशी करून अहवाल पाठवण्याचे आदेश काढला आहे. आज मुख्यालयातून या आदेशाची प्रत सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग राज्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिका नगरपालिकामधील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते शालार्थ या प्रणालीद्वारे अदा करण्याचे निर्णय दोन हजार बारा मध्ये घेतला. त्या संबंधाने संबंधित शाळेचे मुख्याध्यापक डी डी ओ एक आहेत. कार्यक्षेत्रात सर्व शाळांचे वेतन देयकाची लागणारी आवश्यक ती सर्व माहिती भरून देण्याची आणि ती अचूक आहे का हे प्रमाणित करण्याची जबाबदारी गट शिक्षण अधिकारी डी डी ओ टू शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची आहे. यावर पर्यवेक्षक संनियंत्रक म्हणून कार्यकारी आणि प्रमाणपत्रावर प्रतिस्वाक्षरी करणारे अधिकारी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी हे आहेत असे आदेशात नमूद केले आहे. सविस्तर अहवाल द्या.
जिल्हा परिषद शाळांमधील कार्यरत शिक्षकाचे वेतन देयक शालार्थ प्रणालीद्वारे तयार केले जाते. देयक तयार करण्याची जबाबदारी संबंधित शाळेचे मुख्याध्यापक डी डी ओ वन यांची आहे. याबाबत काम अचूक व विविध मुद्रित करणे क्रमप्राप्त आहे. त्यांनी गट शिक्षण अधिकाऱ्यामार्फत देयक शिक्षण विभागाला पाठवायचे आहे. ती सर्व जबाबदारी न करता दुसरे कोण करत आहे काय, त्यासाठी पैसे घेतले जात असल्याची त्याबाबत चौकशी करून सविस्तर अहवाल गट शिक्षण अधिकारी यांनी कळवायचा आहे. संबंधित न्यूज ही मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यातील संपूर्ण शिक्षकांची कथा आणि व्यथा आहेत. या संदर्भात फरमान काढून चौकशीचे आदेश सुरू झाले असून याबाबत Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.